मुंबईमध्ये प्रसिद्ध जो बीच आहे त्याचं नाव आहे जुहू. लांबोरे बुवा चांगल्या बोले. हा, आता कु आणि कु बुवा. आणि म्हणून बघा पहिला विषय, पहिला विषय या ठिकाणी बुवा गातोय बघा, म्हणायचं आहे काय. हा शाहीरांनी म्हणजे सुंदर अगदी त्यांनी म्हणजे माय माऊल्यांचा मान ठेवूनच या ठिकाणी बारीकीने. मग बुवा आज पहिला मजेदार गमतीशीर विषय बुवा कसा आणला बघा मित्रांनो. आपण मिरगाच्या महिन्यात आपल्या कोकणामध्ये पद्धत आहे ना, आपण मिरगामध्ये राखण देतो, बरोबर आहे ना मित्रांनो. तर एक कुटुंब आहे, मग ती बायको नवऱ्याला काय म्हणते की आता राखण राखण कोणाला द्यायची, कालकायला द्यायची. आता कालकायला द्यायची म्हणजे तिला काला कोंबडा लागेल, बरोबर आहे ना. मग ह्या काला कोंबडा लय कोंबडीना त्रास देतोय, सगळ्या कोंबड्यांना टोचा मारतोय, ह्याचा एन्काउंटर आज आपण करून टाकू बुवा. विषय कसा आणला बघा. अरे काढतोय कळी याचा देऊ बळी, हा काढतोय कळी याचा देऊ या बळी, खरी गरज हाय या काल्याची. हा काला कोंबडा लय कली करतोय कोंबड्यांच्या, म्हणून म्हणतोय बुवा अहो काढतोय कली याचा देऊ बळी, खरी गरज हाय या काल्याची. बायको नवऱ्याला सांगते ह्याचीच पहिली मान उडवा, मग नाही धडगत आज या साल्याची. बघा नाही धडगत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, धडगत आज या साल्याची, या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची,
आज या साल्याची या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, नाही धडकत आज या साल्याची या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची.
अरे काढतोय कळी याचा देऊ बळी, हो काढतोय कळी याचा देऊ बळी, खरी गरज हाय या काल्याची,
धडकत आज या साल्याची या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, नाही धडकत आज या साल्याची या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, नाही धडकत आज या साल्याची या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची, नाही धडकत आज या साल्याची या लांबोऱ्या शिरगोली वाल्याची.
त्यानंतर रेल्वे शाहीर आणि स्तवन अक्कलकोट वासी स्वामी समर्थांना शाहीर आणि स्तवन या ठिकाणी समर्पित केलं. शाहिरांचा गण बुवा मी तुम्हाला एवढ्यासाठी म्हणतो, तुम्ही मगाशी म्हटलं अरे बाबा मी माणूस लय साधा आहे बुवा, मग मी पण काय पोचलेला, मी पण बुवा साधाच आहे, पण कधी कधी मला पण बुवा भाजा थोडासा व्हायला लागतो बुवा. आणि शाहिरांनी मी मगाशी म्हटलं की ते गण फक्त राजे त्यांना माहितीये याचा पायगुण चांगला आहे. आणि बोलले बुवाने बांधले गेले ना म्हणजे मोठेपणाने, आज तरी त्यांनी त्यांचा मोठेपणा दाखवलेला आहे. आणि आजचा बुवांचा विषय पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं. लांबरे बुवा I love you बुवा, सुंदर बुवा विषय मांडला आज, सुंदर बुवा, हा सुंदर. पण जल्दी त्याची जाण ठेवा, त्याची जाण ठेवा ना तर याड काढीन शाप बुवा तुमचा, म्हणून तुम्हाला सांगतोय, नाही तर पौत नाही बुवा तुमच्या पायात मी दोरखांडा बांधीन. म्हणून बघा हा बुवानी विषय गवळण बुवाची.
गवळीचा विषय बुवानी, हा गवळीमध्ये बुवा म्हणतात, तुला सांगतोय हरी ऐकून घे तरी, तुला सांगतोय हरी ऐकून घे तरी, ठेवून जा ठेवून जाणीव, हे तुला बी असं हे कळना कसं, हाय बी जीव माझा, असा बुवांचा विषय होता. म्हणजे सुंदर बुवांचा, बुवा कटिंग आणले बघा बुवांच्या विषयाची, त्या गवळणीची. अरे ऐका तू हरी, बघा, अरे ऐका तू हरी ही वार्ता खरी, हे ऐका तू हरी ही वार्ता खरी, तू जाणला का भाव. हे ऐका तू हरी, अरे ही वार्ता खरी, तू जाणला का भाव. मग तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव.
तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव.
ऐका तू हरी ही वार्ता खरी, ऐका तू हरी ही वार्ता खरी, तू जाणला का भाव.
तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव, अरे तुझ्या नावा पुढे नेहमीच लागतंय राधेचं नाव.
त्यानंतर त्यानंतर बुवा म्हणाले, हे बुवा आज म्हणजे मला मी खरं ते मी आज मगाशी निश्चयच केला होता बुवा, तुम्ही आज म्हणालात, पण राजेश बुवा समोरच्या शाहिरांपेक्षा आयोजकांच्या शब्दाला मित्रांनो मान देतो. आयोजकांनी माझ्या आधीच सांगितलं होतं की बुवा माय माऊली आजच्या कार्यक्रमाला आहेत बुवा, आणि म्हणून बुवा आज म्हटलं चला आज पहिला कायदा श्री गणेश आपणच करू, आज स्वतःच मध्ये पाहिजे स्वतःपासून सुरुवात करू, बघू बुवा, पण बुवा मात्र लाईनीवर ते म्हणाले लय म्हणतात म्हणतात बुवा, जर नवऱ्याने कंगाल काढला तर आताची बाई पण काय कमी नाही बुवा, हा हा पेटून उठल बुवा. नारी शक्ती आमची पन्नास टक्के आता आरक्षण आपल्याला पण भेटायला आहे काय माय माऊल्यानो, बरोबर आहे ना? झोपल्यावर ना नवऱ्याने काय माहिती काय पण करावं काय नवऱ्याने, बघा आपल्याला आरक्षण नाही, पन्नास टक्के अधिकार आपल्याला पण आहे आणि पन्नास टक्के त्यांना पण आहे. आणि म्हणून बघा म्हणून एक मित्रांनो बुवांचा तो शब्द चांगला आहे, चांगला शब्द, बुवांचा शब्द तो म्हणजे त्यांनी फेमसच केलेला आहे, कोणी बक्षीस दिला आज बोलला नाही, पैसा आला पैसा आला पैसा आलं पैसा आलं. बुवा बघा माणूस मगाशी मी म्हटल्याप्रमाणे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत धड आणि पड आहे ना, ही धडपड चालू आहे. हा धड खाली पडेपर्यंत पैसा कमावतोय, पण जाताना आलास नागडा जाशील उघडा, बरोबर आहे ना? त्या स्मशानात गेल्यावर कमरेचा कलगोडा पण ठेवत नाही, काढून घेतात, वटी लावा, हा डीला लावा डीला, म्हणून विषय आणलाय बुवांचा आहे ना, पैसा आला. आता ऐका मित्रांनो, मजेशीर गमतीदार विषय आहे म्हणून म्हटलं संपवतो, शेवटचं गाणं घेतो, बारी बंद करतो, पण ऐका.
मग टाटा अंबानी बिर्ला झालं, बरोबर आहे ना? आज आपल्या भारत देशामध्ये ही नावं आपण अगदी अभिमानाने घेतो. अहो टाटा बिर्ला अंबानी झालं, मोठ मोठ ते पैसे वाल. हो ना बरे बुवा? अहो टाटा अंबानी बिर्ला झालं, मग मोठ मोठ ते पैसे वाल, नाही सोबत कुणाच्या गेलं. एवढा आपण पैसा कमवतो, सोबत काय जातो का हो मित्रांनो? म्हणून म्हणतोय की टाटा अंबानी बिर्ला झालं, मग मोठं मोठं ते पैसे वाल, नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसे आलं. नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा.
सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं. आणि सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा.
हो ना हो टाटा अंबानी बिर्ला झालं, मोठं मोठं ते पैसे वालं. टाटा अंबानी बिर्ला झालं, मोठं मोठं ते पैसे वालं. नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसे आलं. नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसे आलं. नाही सोबत कुणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसे आलं.
नाही सोबत कोणाच्या गेलं तरी बुवा म्हणतोय पैसा आलं.
आणि म्हणून लांबोरे बुवा माझा संपलेला आहे. एक जी फरमाईश आहे ती शेवटची या ठिकाणी दादांची घेतोय आणि या ठिकाणी माझ्या बालीची हा एक श्रद्धांजली या ठिकाणी मित्रांनो आलेली आहे. हा एक श्रद्धांजली आलेली आहे आणि श्रद्धांजलीचा एक शेवटचा विषय घेतोय आणि या ठिकाणी बाली मित्रांनो थांबवतोय. मजा खूप झाली, पण त्याच्यामध्ये एक भावनिक विषय असा की बघा, काल रात्री देरते गावचे रहिवासी आदरणीय स्वर्गीय रमाकांत ठोंबरे दादांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि म्हणून त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच त्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो. आणि म्हणून दोन शब्द दादांसाठी या ठिकाणी घेतोय. एक और ही सजन. हो देरते गावी देवते गावी वार्ता पसरता. कालच दादाचं निधन झालंय आणि ज्यावेळेस बातमी संपूर्ण गावात पसरली, ऐका, देवते गावी वार्ता पसरता, अश्रू लागले वाहू. त्या देवते गावी वार्ता पसरता, अश्रू लागले वाहू. रमाकांत दादांना आपण श्रद्धांजली वाहू. रमाकांत दादांना आपण श्रद्धांजली वाहू. आणि एक शेवटची या ठिकाणी फरमाईश ते घेतो, बारी या ठिकाणी संपवतोय. अरे देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. देवांचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे कान्हा. गंध प्रेम प्रीतीचे पसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले. तुझ्यासाठी हसणे मी विसरले, तुझ्यासाठी हसणे मी विसरले. देवाचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. देवाचा तू देव रे कान्हा, कसा नाही फुटला पाना. गंध प्रेम प्रीतीचे पसरले रे कान्हा. गंध प्रेम प्रीतीचे पसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले, विसरले तुझ्यासाठी हसणे मी विसरले. पुन्हा एकदा माझ्या संपूर्ण या दाभोळ विभागातील सर्व माझ्या गावातील माझ्या ग्रामस्थांचे या ठिकाणी लाख लाख आभार मानतो. माझ्या आलेल्या रसिक राजाला देखील या ठिकाणी धन्यवाद देतो. आपण वेळात वेळ काढून मित्रांनो आजचा हा कार्यक्रम हाऊसफुल करून दाखवला. आणि म्हणून या ठिकाणी मित्रांनो जी काय वेगळी बाकी सेवा झाली असेल हे तुमचंच आधार लेकरू समजून ही चूक भूल पदरात घ्या.
आणि शाहीरला देखील एक माझं सांगणं आहे बुवा, हा दोन तीन तासाचा खेळ आहे बुवा. जो काय बुवा असेल बुवा तुमचा आणि माझा खेळ तो फक्त या रंगमंचापुरता मर्यादित राहावा या अपेक्षा बाळगतो. तुम्हाला देखील तुमच्या पुढील वाटचालीसाठी बुवा लाख लाख शुभेच्छा देतो मित्रांनो. आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं आजचा ही आजची ही माझी सभा या ठिकाणी संपन्न झाली असं जाहीर करतो. बोल श्री गणपती गजानन.
महाराज की जय.